जुन्या वादातून Khamgaon तालुक्यातील वरूड येथे सोमवारी सायंकाळी दोन गटात तुफान हाणामारी झाली. यात एका गटातील 6 तर दुसऱ्या गटातील 13 जण जखमी झाले आहेत. यातील 7 गंभीर जखमींना तात्काळ अकोला येथे हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच Khamgaon पोलीस घटनास्थळी दाखल झाले. परिस्थितीवर नियंत्रण मिळवल्याने गावात तणावपूर्ण शांतता असल्याचे समजते. याबाबत प्राप्त माहितीनुसार Khamgaon तालुक्यातील वरूड येथे दोन गटात काही दिवसांपासून वाद धुमसत आहे. या वादातून काही दिवसांपूर्वीच काही विरोधात Khamgaon ग्रामीण पोलिसात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान पुन्हा या दोन्ही गटात वाद उफाळून आला. वादाचे पर्यवसान सशस्त्र हाणामारीत झाले. या हाणामारीमध्ये दोन्ही गटातील 19 जण जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तात्काळ Khamgaon येथील सामान्य रुग्णालयात आणण्यात आले आहे. यात प्रकृती अस्वस्थ झालेले 7 जणांना अकोला येथे हलविण्यात आले. या प्रकरणी पुढील कारवाई Khamgaon पोलिसांकडून केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक शांतिकुमार पाटील आपल्या पथकासह सामान्य रुग्णालयात पोहोचले होते. गावात चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला असून घटनास्थळी Khamgaon ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्यासह दंगाकाबू पथक दाखल झाले आहे. उपविभागीय अधिकारी विनोद ठाकरे देखील घटनास्थळी व सामान्य रुग्णालय जखमींची भेट घेतली असून परिस्थिती जाणून घेतली. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.